डोंबिवलीत रहिवाशांच्या हक्कासाठी महत्त्वाची बैठक. वास्तुविशारद आणि याचिकाकर्ते संदीप पाटील यांनी सर्वोच्च न्यायालयात दाद मागणार असे 65 इमारतीतील नागरिकांना आश्वासन दिले. तर या वेळप्रसंगी एक मोठा जन आंदोलन छेडू मोठा मोर्चा काढण्याची तयारी दीपेश म्हात्रे यांनी दर्शवली आहे. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या 65 बिल्डिंग पडतायत अन्यायकारक करण्याविरुद्ध महानगरपालिका आयुक्त व ठाणे पोलीस उपायुक्त परिमंडळातील यांची भेट घेऊन त्यांना जबाबदार असणाऱ्या व्यक्तीशील कठोर कारवायाची मागणी शिवसेना ठाकरे गटांनी केली आहे. उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालय समिती म्हणून साठी कायदेशीर मार्ग कसा अवलंबता येईल यावर चर्चा करण्यासाठी काही तज्ज्ञ वकिलांसोबत सल्ला मजबूत करण्यासाठी एक बैठक घेतली व दीपेश म्हात्रे यांनी नागरिकांना आश्वासन दिले की आम्ही तुमच्यासोबत कायमस्वरूपी आहोत, ही लढाई रस्त्यावरची असो किंवा कोर्टातली असो. रवींद्र जाधव, डोंबिवली.
या केसमधले जे प्रमुख याचिकाकर्ते आहेत ते संदीप पाटील साहेब, त्याचबरोबर काही वकील तज्ज्ञ आमच्याबरोबर, डोंबिवलीतले प्रतिष्ठित वकील तज्ज्ञ आज इथे या बैठकीसाठी उपस्थित आहेत. शिवसेना ही लढाई रस्त्यावर तर लढतेच आहे, पण ही लढाई आम्हाला कोर्टात देखील लढायची आहे आणि ती कोर्टात लढाई लढण्यासाठी तज्ज्ञ वकील आणि बाकी सगळ्या इतर लोकांची गरज आहे. ते आज सर्व इथे उपस्थित राहिले, मी त्यांचं खूप खूप आभार मानतो. आणि ही लढाई एकदम आज या भूमिकेत आम्ही आहोत. ही लढाई रस्त्यावर तर लढणारच आहे, पण ही सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही लढाई घेऊन जाऊ. एक डोंबिवलीमध्ये याच विषयावरती एक भव्य मोर्चा काढण्याचं नियोजन आज आम्ही जाहीर केलेलं आहे. तारीख लवकरच आपल्याला आम्ही निश्चित करून तारीख सांगू. त्या दिवशी हा मोर्चा आमच्या सर्व आज जे मित्रपक्ष आज इथे उपस्थित आहेत त्यांच्या माध्यमातून हा मोर्चा असेल. नाही, याच्यामध्ये जे लोकांनी ज्या बिल्डर व जे पेपर तयार करणारे, बोगस पेपर तयार करणारी जी लोकं आहेत, जी टोळी आहे, या टोळीच्या विरोधात कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. तर प्रथमतः आमचं म्हणणं तेच आहे आणि याचिकाकर्त्यांचं पण म्हणणं तेच आहे की ज्यांनी पेपर तयार केले याच्यामध्ये बघा, KDMCचे नकली प्लॅन पास तर आहेतच, रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा सातबारा देखील आहे आणि मोजणी डिपार्टमेंटचा मोजणी नकाशा देखील याच्यामध्ये आहे. म्हणजे सरकारी यंत्रणेचा किती गैरवापर या गोष्टींमध्ये झाला आहे. तीन तीन डिपार्टमेंट, KDMC, revenue department व मोजणी डिपार्टमेंट, या तिन्ही डिपार्टमेंटचे बोगस पेपर याच्यामध्ये जोडलेले आहेत. त्याच्यानंतर हा प्लॅन रेरामध्ये दाखल केलेला आहे. तर हे जे बोगस पेपर तयार करणारे लोक आहेत, आजची धक्कादायक माहिती अशी आहे की या ज्या 65 इमारती आहेत यांच्या या याचिकेच्या विरोधात कोर्टात जाण्यासाठी प्रत्येक इमारतीकडनं 2.5 लाख रुपये वर्गणी गोळा केली गेली आणि ती पण या नागरिकांकडूनच पैसे गोळा केले गेले आणि ते याचिका करण्यासाठी जवळजवळ 1.5 कोटी रुपये या लोकांनी ही निर्णय आल्यानंतर जमा केले. म्हणजे यांची हिंमत बघा किती आहे आणि यांची मुजोरी बघा किती आहे. आत्ताही ते लोकांची फसवणूक केलेली आहे, त्याच्याबरोबर अजून लोकांची फसवणूक करतायत. किती मोठी गोष्ट आहे ही. सरकारने आणि पोलीस यंत्रणेने याच्यात लक्ष घालावं आणि या आरोपींना जेलमध्ये टाकावं अशी माझी त्यांना विनंती आहे. राष्ट्रवादी असेल, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे भाऊ पाटील असतील, आमचे कॉम्रेड काळू कोमस्कर असतील, हे सर्व लोक आज इथे उपस्थित आहेत. आम्ही सर्व पक्षीयांना आवाहन केलं होतं, पण सत्ताधारी पक्षातले कोणी नगरसेवक किंवा कोणी पदाधिकारी इथे उपस्थित राहिले नाही. आम्ही आमच्या आव्हानामध्ये सर्वांना सांगितलं होतं की हा पक्षीय मुद्दा नाही आहे, हा डोंबिवलीचा मुद्दा आहे. सत्ताधारी पक्षाच्या लोकांनी पण यायला पाहिजे, पण इथले डोंबिवलीतले स्थानिक कोणी नेते आलेले नाही आणि त्याची खंत मला वाटते का हा मुद्दा माझा एकट्याचा नाही आहे, हा मुद्दा आपल्या शहराचा आहे. याच्यासाठी लढाई लढण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थित राहायला पाहिजे होतं. आज ही सभा नव्हती, त्याच्यात बिल्डिंगमधले प्रमुख पदाधिकारी आपण बोलवले होते, कारण या डिस्कशनला सगळे लोक येऊन काही उपयोग नाही ना. पण जो आमचा मोर्चा असेल तो या डोंबिवलीचा ऐतिहासिक मोर्चा ठरेल असं मला वाटतं आहे. आणि या जनता दरबारमध्ये या सर्व नागरिकांना घेऊन आम्ही जनता दरबारमध्ये जाणार आहोत आणि गणेश नाईक साहेबांकडे आम्ही आमच्या या विषयाची दाद मागणी करायचा प्रयत्न करतोय. जे जे फॉल्स डॉक्युमेंट ज्यांनी ज्यांनी केले, ज्यांच्या ज्यांच्या त्याच्यावरती डॉक्युमेंट्स आहेत, त्या सगळ्यांवर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे अशी आमची विनंती आहे. कारण पेटिशनर साहेबांची प्रेयरच ती आहे की ही जी यंत्रणा आहे, ही जी सडलेली सगळी यंत्रणा आहे, याच्यावरच कारवाई व्हावी. त्यांची प्रेयरच तशी होती. तर आमची पण भूमिका तीच आहे की नागरिकांचा काय दोष आहे, त्यांनी तर रेरा बघून घेतलाय ना, त्यांचा काय दोष आहे. तर ही कारवाई जी आहे या सगळ्या जी यंत्रणा आहे त्याच्यावर व्हावी अशी विनंती.